येऊन येऊन येणार कोण?
आहेत कोण?
येऊन येऊन येणार कोण?
मदन भाई आहेत कोण?
आई बाई अक्का, विचार करा पक्का.
रिक्षा लगा शिक्का.
आई बाई अक्का, विचार करा पक्का.
रिक्षा लगा शिक्का.
मदन भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
येणाऱ्या 15 तारखेला सर्वांना विनंती आहे, आपले मदन भाऊ जयस्वाल यांना
प्रचंड बहुमताने विजय करा.
बहुमताने विजय करा. रिक्षा.
रिक्षा, रिक्षा.
पण येणाऱ्या 15 तारखेचं एकच निशाण, ऑटो
रिक्षा.
7 नंबरचं बटन दाबून मदन भाऊला विजय करा.
राहताय प्रभागामधून काय म्हणून उभं राहताय आणि कशासाठी राहताय?
तुमचं नाव सांगा. अनेक माझं नाव मदन हिरालाल जयस्वाल. मी अपक्ष निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी ऑटो रिक्षा आहे. मी प्रभाग क्रमांक 27 ब मधून निवडणूक लढवत आहे आणि मी गेल्या या प्रभागामध्ये मी अनेक वर्षापासून राहतो आणि बरंचसं काम मी या ठिकाणी केलेलं आहे गोरगरिबांचे. आणि या मला प्रभाग क्रमांक 27 मधल्या जनतेला एक प्रश्न विचारायचा आहे मूळ करून की गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, सर्व महापुरुषांच्या जयंत्या, सर्वांच्या रात्र बेरात्रेमध्ये सुखादुःखामध्ये आम्हीच असतो आणि मतदान दुसऱ्याला का द्यायचा? आपल्या स्थानिकाला मतदान द्या ना. मी स्थानिक आहे, मी अपक्ष निवडणूक लढतोय आणि मला 27 प्रभागाच्या जनतेमध्ये पूर्ण विश्वास आहे. यावेळेस जनतेला पर्याय झालेला आहे, 4 ऑप्शन झालेले आहे, अ ब क ड. 4 पर्याय झाल्यामुळं बरेचसे लोक, त्यांना माझी विनंती आहे की येणाऱ्या 15 तारखेला आपण ऑटो रिक्षाला मतदान करावा आणि 3 इतर कुठल्याही पक्षाला करावा, पण एकदा एक संधी आपली सेवा करायची मला द्यावी, एक संधी मला काम करण्याची द्यावी. एकदा माझ्यावरती विश्वास करून एक मतदान ऑटो रिक्षाला करावा, आपला मतदान वाया जाणार नाही. आपण 5 वर्ष आपल्याला अभिमान वाटेल असं काम मी या प्रभाग क्रमांक 27 ब मध्ये या ठिकाणी करून दाखवेल. जनतेचा विश्वास, जनतेचा आशीर्वाद हे सर्वात जास्त माझी ताकद आहे आणि त्याच ताकदीवरती, त्याच हिमतीवरती मी आज प्रभाग क्रमांक 27 या ठिकाणी निवडणूक लढवत आहे.
काय समस्या आहे सध्या वार्डामध्ये आणि तुमचं विजन काय राहील या समस्या?
सर्वात मोठी समस्या इथं पाण्याची आहे. मी जनतेला सांगू शकतो, मी आमच्या माय बाप माऊलींना सांगतो की आपण जर माझ्यावरती विश्वास टाकल्यानंतर मला जर मतदान केलं आणि मी जर निवडून आलं तर सर्वात आधी टँकर मुक्त प्रभाग करेल. या ठिकाणी पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे, 70-80% पाण्याचं काम झालेलं आहे, पाईपलाईन आलेली आहे. बस आपण मला एक संधी द्या. सर्वप्रथम मी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सोडवल्याशिवाय राहणार नाही.
काय आव्हान करसान मतदारांना?
एकच आवाहन कराल की एक मतदान ऑटो रिक्षाला, 3 मतदान इतर कुठल्याही पक्षाला.